संपूर्ण राज्यभरात उष्णतेची मोठी लाट जी आहे ती पसरलेली पाहायला मिळते आणि यामध्येच जर तुम्ही देखील घराबाहेर पडत असाल आणि या उष्णतेचा सामना करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. पुण्यातलं जे तापमान आहे ते 43 सेल्सिअसहून अधिक जे आहे ते नोंदवलं गेलं आणि यामुळे अनेक उष्माघाताने जे आहे ते अनेकांना त्याचा त्रास देखील झालेला आहे. एकूणच या उष्माघातामुळे अनेकांना वेगवेगळे जे परिणाम आहेत त्या उष्माघाताचे ते शरीरावर होत आहेत.
साधारणतः फेब्रुवारी मार्च महिन्यापासून हवामानाचं तापमान वाढत चाललेलं आहे आणि गेल्या काही दिवसात तर ते 40 अंशाच्या पुढेही गेलेलं आहे. या तीव्र उष्णतेमुळं आपल्या शरीरावर अनेक परिणाम होतात. त्यातला सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं. उन्हाळ्यामुळं आपल्याला आपलं अंगही तापतं आणि त्यामुळं आपल्याला घाम यायला लागतो. शरीराचं तापमान कायम राखण्यासाठी शरीराने केलेली ती योजना असते. घाम आल्यानंतर आपलं शरीर थोडंसं गार होतं, परंतु सततच्या उष्णतेमुळं वारंवार घाम आल्यामुळं आपल्या शरीरातलं पाणी आणि क्षार कमी व्हायला लागतात आणि मग त्यामुळं जो आपण उष्माघाताचा परिणाम म्हणतो ते व्हायला लागतं. घाम गेल्यामुळं आपल्या शरीराचं निर्जलीकरण होतं, अंगातले क्षार आणि पाणी कमी होतात. सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला हातपाय दुखणं, गळून जाणं, त्यानंतर थोडं चक्कर आल्यासारखं वाटणं होऊ शकतं. अशा वेळेला डिहायड्रेशन झाल्यावर किंवा निर्जलीकरण झाल्यावर तर त्या व्यक्तीने उन्हात जास्ती वेळ काम केलं किंवा उन्हामध्ये ते फिरले तर पाणी खूप कमी होऊन उष्माघाताचे झटके येऊ शकतात आणि ती व्यक्ती बेशुद्ध होऊ शकते. हा प्रकार इतका गंभीर असतो की या उष्माघातामध्ये अनेक रुग्ण दगावूही शकतात. उन्हाळ्यामुळं आपल्या शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळं एक खूप महत्त्वाचा आपल्या मूत्रपिंडांवर परिणाम होतो आणि त्यामुळं किडनी स्टोन किंवा मूत्रपिंडातले खडे हा त्रास नेहमीच लक्षात येतो. यामध्ये सुरुवातीला लघवीमधलं पाणी कमी झाल्यामुळं लघवीची आगाग होणं, जळजळ होणं, लघवी लाल रंगाची होणं अशा प्रकारचे त्रास होतात आणि मुतखडा झाल्यानंतर पोटात कमालीचं दुखतं, उलट्या होऊ शकतात आणि मग त्यानंतर निदान करून त्याचं उपचार करावे लागतात. उन्हाळ्यामुळं तीव्र उष्णता असते आणि या तीव्र उष्णतेमध्ये अतिनील किरणे किंवा ज्याला अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणतो त्याचा आपल्या त्वचेवरही परिणाम होतो. त्वचा काळवंडते हे तर झालंच, परंतु त्वचेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही त्रास होऊ शकतात. यामध्ये त्वचेमध्ये आग होणं, त्यानंतर काही चट्टे येणं आणि खूप तीव्र उन्हामुळं त्वचेचे कर्करोगसुद्धा उद्भवू शकतात. यामध्ये खूप उन्हामध्ये आपण ज्यावेळेला लोक फिरतात त्यावेळेला जो घाम येतो त्वचेवर, या घामामुळं शरीराचे जे काही असे भाग असतात म्हणजे जांघा, काखा अशा ठिकाणी हा घाम साचल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारची फंगल इन्फेक्शन्स किंवा काही त्वचेचे आजारही उद्भवू शकतात की जे गजकर्णासारखे आजार असतात.
उष्णतेचा आणि तीव्र उजेडाचा जो परिणाम आपल्या डोळ्यांवरही होतो, त्याच्यामुळे डोळ्यांची आग होणं, डोळे लाल होणं आणि डोळ्यातून सतत पाणी येणं अशा प्रकारचेही त्रास असतात. आणि हे त्रास असतात याच्यामध्ये डोळे आलेले नसतात, परंतु यामध्ये जर जंतुसंसर्ग झाला तर डोळेसुद्धा येऊ शकतात. उन्हाळ्यातला हा सगळा जो त्रास आहे, ते वेगवेगळ्या प्रकारचे त्रास आहेत, याच्यावर हे जर टाळायचे असतील तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरज असेल तरच उन्हात जा. ज्या वेळेला तुम्ही उन्हात जाल, कामासाठी जाल, त्यावेळेला डोक्यावर टोपी पाहिजे. छत्री ही सर्वात चांगली, परंतु छत्री ही सध्या फारशी फॅशनेबल मानली जात नाही, परंतु उन्हापासून काळजी घेतलीच पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी सतत प्यायला पाहिजे. साधारणतः प्रौढ व्यक्तीला या उन्हाळ्याच्या दिवसात 3 ते 4 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. हे पाणी एकदम प्यायचं नाही, तर साधारणतः दर तासाला एक एक ग्लास पाणी असं प्यायला पाहिजे. पाण्याबरोबरच इतर द्रवपदार्थ म्हणजे सरबत, म्हणजे लिंबू सरबत असेल किंवा ताक असेल, लस्सी असेल किंवा कैरीचं पन्हं, अशा प्रकारची कोकम सरबत, अशा प्रकारची जी आपली नेहमीची सरबतं आहेत ही सुद्धा घ्यायला पाहिजे. एकूण सगळे द्रवपदार्थ 3 ते 4 लिटर आपण रोजच्या रोज घ्यायला पाहिजेत आणि त्यामध्ये ते घेतले तर आपल्या शरीरातलं पाणी हे कायम राहतं. उन्हामध्ये जर त्रास झाला, डोळ्यांना जर त्रास होत असेल तर आपल्याला डार्क रंगाचे गॉगल्स वापरणं आवश्यक असतात. हे काळे चष्मे जर वापरले तर ह्या उन्हाची आणि तीव्र प्रकाशाची तीव्र जो डोळ्यावर परिणाम होतो हाही कमी होऊ शकतो. त्वचेवर जे परिणाम होतात ते टाळण्यासाठी पांढऱ्या रंगाचे कपडे वापरावेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण हात झाकतील असे आणि पूर्ण पाय झाकतील अशा प्रकारचे कपडे वापरावेत. आपण नेहमी पाहतो की अपुरे कपडे घातलेल्या व्यक्ती ह्या रस्त्यावरून फिरत असतात, त्यांना निश्चितच त्वचेचा त्रास होऊ शकतो. उन्हाळा दरवर्षीच येतो, परंतु यावर्षीचा उन्हाळा हा वैश्विक तापमान वाढल्यामुळं जरा जास्तीच तीव्र आहे, त्याच्यामुळे यावर्षी आपण जास्ती काळजी घ्यायला पाहिजे हे नक्की.